तर या ठिकाणी करमाळा तालुका विकास आघाडीकडून अ, काळे म्हणून एक उमेदवार अ, पोथरे इथून उभारले होते, त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. नेमकं काय काय सांगशील, तुझा युवक म्हणून आता हा पहिला विजय नेमका पंचायत समितीमध्ये आता युवक चेहरा म्हणून जाणार, काय सांगशील?
पहिलं तर अं, आबांनी आणि सावंत गटाने म्हणजे एवढी हिंमत केली की माझ्यासारख्या तरुणाला इतक्या घाण वातावरणात, म्हणजे करमाळ्यासारखं घाण वातावरण मला वाटत नाही कुठं झालं असेल. इकडचा तिकडे जातो, तिकडचा इकडे जातो, अशा परिस्थितीही त्यांनी मला उमेदवारी देण्याची हिंमत केली. त्याच्याबद्दल मी आबांचे आणि सावंत परिवाराचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर काही मला शिकायला भेटलं की राजकारण कसं असतं, राजकारणात आपले लोक, जवळचे लोक, लांबचे लोक, भरपूर काही शिकायला भेटलं. म्हणजे जे आपण वास्तविक पुस्तकामध्ये वाचतो आणि जे रियालिटीमध्ये असतं त्यात शंभर टक्के फरक आहे, पूर्ण शंभरच्या शंभर टक्के. तरीही गावकऱ्यांनी जो माझ्यावर जनतेने विश्वास दाखवला त्या विश्वासाचा पात्र होण्यासाठी मी आता प्रयत्न करेल, आतापासून जास्त प्रयत्न करेन, कारण मी संपूर्णतः नवीन आहे सध्याच्या उमेदवारीत. पण लोकांनी जो विश्वास दिला त्याच्या पात्र होण्याचे मी प्रयत्न करेन आणि सर्व जनतेचे, पंधरा गावाच्या जनतेचे मी आभार मानतो.
कसं काय या या लढतीकडे पाहत असताना विजयाची कितपत खात्री वाटत होते, कारण की बरेचसे उमेदवार अ, तगडे सुद्धा उमेदवार होते.
अ, उमेदवार तसं म्हणलं तर तगडेच होते भरपूर. असे जे काही प्रस्थापित पार्टी आहेत किंवा ज्या प्रस्थापित पॉलिटिकल पार्टीज आहेत, एकीकडे तुतारीचं म्हणा म्हणजे शरद पवारांचा त्याला बॅकग्राऊंड होता, किंवा दुसरीकडे मग भाजपासारखी महाशक्ती होती, या सगळ्यांना विरोध करायचा किंवा आजी माजी जे आमदार खासदार सगळेच होते त्यांना विरोध करायचा, म्हणजे एकंदरीत मला तर हे जडच वाटत होतं. पण तरीही मनातून एक थोडासा विश्वास होता की पप्पांनी केलेली त्यांची जी पहिली पार्श्वभूमी होती, सत्त्याण्णवला त्यांनी जे कामं केले किंवा आमची जी मामा मंडळी आहे त्यांचे जे सर्व सर्वत्र कॉन्टॅक्ट असतात त्याच्यावर मला थोडा विश्वास होता की आपण कुठेतरी पुढेच लावू किंवा लीडनी येऊ. पण तसं बघता तर एकंदरीत मला वाटतं हे चांगलंच झालं जे काय झालं ते. पण मी तरीही इथून पुढे चांगला प्रयत्न करेन. तसं नव्या चेहऱ्याला जे जनतेने विश्वास दिला त्यांचे मी मनापासून खूपच आभार मानतो.
भाऊ, काय सांगाल, एक, अ, तरुण युवक चेहरा पंचायत समितीमध्ये आलेला आहे, कशा प्रकारे आता अ, तिकडच्या भागाच्या विकासासाठी कशी संधी मिळेल?
स्वप्नील धनंजय काळे हा नवीन चेहरा पांडेगणामधून उभा राहिलेला होता आणि त्याला उमेदवारी देण्याचं काम आदरणीय नारायणाबा पाटील यांनी दिलेलं होतं. परंतु त्या पोथरे गावाचे जे आमचे सर्व कार्यकर्ते होते पाटील गटाचे, त्या कार्यकर्त्यांनी ठामपणे आबांना सांगितलं होतं की स्वप्नीलला तुम्ही उमेदवारी द्या, आम्ही त्याला निवडून आणू. आणि आज खरोखरच स्वप्नील विजयी झाल्याने एवढ्या मोठ्या चुरशीच्या इलेक्शनमध्ये जो बागलांचा बालेकिल्ला म्हणतात, त्या बाले किल्ल्यामध्ये तुम्हाला सांगतो भगदाड पाडून स्वप्नील धनंजय काळे यांनी विजयाचा झेंडा रोवला. ही पाटील गटाची विजयाची पहिली सलामी आहे.
तर नक्कीच या ठिकाणी हा एक युवक चेहरा या आता निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि उतरून सुद्धा त्यानं एक अ, चांगल्या प्रकारे यश मिळवलेलं आहे. तर येत्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये ज्या प्रकारे आता भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी त्यांनी अ, पाटील गटाने विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला तो सार्थ ठरलेला आहे. त्याचप्रमाणे भाऊंचं जे भाऊ सुद्धा या ठिकाणी पंचायत समितीमध्ये सातत्याने अ, जनतेची कामं करण्यासाठी हजर असतात. त्याचाही त्याचीही पार्श्वभूमी ते- किंवा त्यांच्या पप्पाची सुद्धा अ, स्वप्नील काळे यांच्या वडिलांची सुद्धा ही पार्श्वभूमी सामाजिक असल्यामुळे त्याचा सुद्धा बराचसा फायदा त्यांना झालेला या ठिकाणी दिसून येतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये स्वप्नील काळे यांच्या पाठीशी उभा राहत असताना हा भाऊ असतील, म्हणजेच अ, राजाभाऊ कदम असतील, हे सुद्धा कशा प्रकारे तिकडच्या भागाचा विकास करण्यासाठी त्यांना प्रेरित करतात हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.